नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलं आहे की काव्या ही माननीला बोलत असते की लग्नाच्या अगोदरचा माझा सर्व भूतकाळ होता आणि तो भूतकाळ मी विसरून गेलेले आहे. त्या भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळाशी काहीही संबंध नाही. त्यानंतर आपण पाहतो की काव्य काव्या आणि जीवा हे एका रूममध्ये जाऊन भेटतात आणि काव्या ही जीवाला बोलते की आज आपल्या भूतकाळामुळे आपला वर्तमान आणि भविष्य दोन्हीही धोक्यामध्ये आले होते. आणि जीवा हा बोलतो की आपल्या भूतकाळामुळे आपला परिवार हा विस्कळीत होईल, त्यामुळे आपल्या भूतकाळाबद्दल कोणालाही काही समजता कामा नये. आणि त्यावेळेस त्या रूममध्ये माननी येते आणि ती लाईट लावते आणि त्या दोघांना पाहिल्यानंतर तिला देखील खूप मोठा धक्का बसतो व दोघांचाही राग येतो. तर जीवा व काव्या हे आश्चर्यचकित होऊन माननीकडे घाबरलेले अवस्थेमध्ये पाहत पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये माननी जीवा व काव्याच्या भूतकाळाबद्दल समजणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach prem या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.